नमस्कार. मणिपूरमधील संघर्षाच्या संदर्भात मैतेई आणि कुकी या दोन जमातीमधील संघर्ष जो आहे तो आत्ताही सुरूच आहे. एवढा कालावधी लोटूनही या ठिकाणी संघर्ष जो आहे तो संघर्ष कसा चालू आहे हा सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये पडणारा प्रश्न आहे. तिथली सुरक्षा व्यवस्था सांभाळणारे स्थानिक पोलीस आणि सीमा सुरक्षा दल किंवा सुरक्षा दलाचे जवान जे आहेत या सगळ्यांची त्या ठिकाणी तैनाती करूनही या दोन्ही जमातीमध्ये संघर्ष सुरू आहे. याचा अर्थ कुठेतरी शंका घेण्यास वाव आहे. कुठेतरी या जमातीमध्ये संघर्ष सुरू राहावा यासाठी सिस्टमॅटिकली व्यवस्थितपणे प्रयत्न होताना दिसतो की काय असा प्रश्न निर्माण होतो आहे. त्या ठिकाणी ड्रोन हल्ले, बॉम्बस्फोट आणि रॉकेट यांच्या हल्ल्यानंतर आता हे दोन्ही हल्ले जे आहे या अशा स्वरूपाचे हल्ले हे मागच्या वर्षापासनं कायमस्वरूपी चालू होते आणि आत्ता आमने सामने समोरासमोर लढाई जी आहे, कुकी दिसला की त्याच्यावर मैतेई हल्ला करतो, मैतेई एकत्र असताना कुकींवर हल्ला करता, कुकी एकत्र असताना मैतेई दिसला की त्याच्यावर हल्ला करतायत. अशा स्वरूपाची ही भयंकर परिस्थिती मणिपूरमध्ये मागच्या एक वर्षापासून निर्माण झालेली आहे आणि या परिस्थितीचा सामना करण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार कुठल्या योजना राबवत आहेत यावर कुठेच चर्चा नाही. केंद्र सरकारने यासाठी कुठल्या स्वरूपाची पाऊल उचलले कुठेच चर्चा नाही. का असं होतंय? सिस्टमॅटिकली या दोन्ही जमातीमध्ये संघर्ष हा चालूच राहावा अशा स्वरूपाच्या योजना होताना दिसत आहेत आणि मग हे लढे जे काय आहे असेच सुरू राहिले तर अनेक संघर्ष जे आहे ते संघर्ष विकोपाला जाण्याची शक्यता आहे. ज्यावेळेस दोन जमातीमध्ये संघर्ष होतो तो संघर्ष मिटवण्यासाठी, संघर्ष जो आहे तो संघर्ष यापुढे होऊ नये यासाठी काही प्रयत्न हे झाले पाहिजेत, परंतु तशा स्वरूपाचे प्रयत्न होताना दिसत नाही.
त्यामुळे मला असं वाटतं की हा संघर्ष जो आहे तो संघर्ष थांबवण्यासाठी गावांमध्ये अंधाधुंद अशा स्वरूपाचा गोळीबार केला जातो आहे. म्हणजे मैतेईच्या घरात घुसून कुकी त्यांची हत्या करत आहेत. ही भयंकर स्वरूपाची अवस्था आहे. ही अवस्था शांततेत रूपांतरित करण्यासाठी केंद्र सरकारला सिस्टमॅटिक व्यवस्थितपणे प्रयत्न करावे लागतील. जर का हे प्रयत्न झाले नाही तर हा संघर्ष तसाच वाढत जाणार. हा संघर्ष मिटवण्यासाठी राजकीय इच्छाशक्तीची नितांत गरज आहे. स्थानिक राजकीय नेत्यांमध्ये ती इच्छाशक्ती निर्माण व्हावी लागेल, केंद्र सरकारामध्ये ती इच्छाशक्ती निर्माण व्हावी लागेल आणि हे दोन्हीही जमातीतले लोक जे आहेत ते भारताचे नागरिक आहेत या भावनेतनं हा संघर्ष सोडवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. जर का हा संघर्ष सोडवण्यासाठी या पद्धतीने प्रयत्न झाले नाही तर समस्या अधिक गंभीर होईल आणि त्यात मग हा दहशतवादी स्वरूपाचा किंवा बंडखोरी स्वरूपाचा प्रश प्रसंग प्रश्न जो आहे तो निर्माण होण्याची शक्यता आहे. यासाठी मणिपूरमध्ये शांतता निर्माण व्हावी यासाठी केंद्रीय नेतृत्व म्हणजे पंतप्रधानांना प्रत्यक्ष लक्ष घालावे लागेल. पंतप्रधान जोपर्यंत या विषयामध्ये लक्ष घालत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटू शकणार नाही असं मला वाटतंय. आणि पंतप्रधानाने या विषयाकडे म्हणजे विचारपूर्वक दुर्लक्ष केलेला दिसतो आहे. देशाचे पंतप्रधान आणि मनु मणिपूरच्या विषयावर कुठल्याही स्वरूपाचं भाष्य करत नाही असं कसं शक्य आहे? देशाचे पंतप्रधान हे देशाचे पंतप्रधान आहेत, कुठल्या राज्याचे पंतप्रधान नाही. त्यांनी हा सगळा विषय जो आहे, कुकी भारतीय नागरिक आहेत, मैतेई भारतीय नागरिक आहेत, हे दोन्हीही भारतीय नागरिक आहेत आणि या भारतीय नागरिकांना एका व्यासपीठावर आणून चर्चेच्या माध्यमातून हा प्रश्न सुटू शकतो. पण चर्चाच घडवून आणले जाऊ शकत नाही. आंतरराष्ट्रीय स्तरावरती जगामध्ये दोन पॉवरफुल नेशन संघर्षाच्या मार्गावर असताना युनायटेड नेशनने हा संघर्ष सिस्टमॅटिकली, तिसरं महायुद्ध होतं की काय अशी परिस्थिती असताना युनायटेड नेशनने सिस्टमॅटिकली हा प्रश्न हाताळला आणि तो तिसरं महायुद्ध टाळू शकलं. तिसऱ्या महायुद्धासारखी परिस्थिती टाळता येऊ शकते तर मग हा मैतेई आणि कुकीतला संघर्ष का नाही टाळता येऊ शकत? यासाठी राजकीय इच्छाशक्ती नितांत गरज आहे. आणि या सगळ्यांमध्ये लांब पल्ल्याचे रॉकेट्स वापर दिल वापर त्याचा वापर हा केला जातो आहे. हे रॉकेट्स येतात कुठून? बॉम्ब हल्ले असतील, ड्रोन असतील, हे येतात कुठून? याच्यावर सिस्टमॅटिकली आघात जो आहे सिस्टमॅटिकली कंट्रोल हा करताच येऊ शकतो. समजा ही परिस्थिती मणिपूर आज मर्यादित आहे, अशा स्वरूपाची परिस्थिती समजा भविष्यात जम्मू काश्मीरमध्ये निर्माण होऊ शकतो, अजून कुठल्या राज्यामध्ये निर्माण होऊ शकते. मग सरकार काय करणार? सरकारला या अशा स्वरूपाच्या संघर्षाला सिस्टमॅटिक कंट्रोल करण्यासाठी प्रयत्न करावे लागेल, इच्छाशक्ती दाखवावी लागेल. आणि तिथे म्हणजे शस्त्र लुटले जात आहेत. विशेष बाब आहे, एखाद्या मुख्यालय म्हणजे मणिपूर रायफलच्या मुख्यालयामध्ये हल्ला केला आणि ते शस्त्र लुटण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न होतोय. कसं शक्य आहे? क कारण या सगळ्या गोष्टीला कुठेतरी राजकीय पाठबळ असेल तरच अशा प्रश्न, असे संघर्ष जे आहे ते निर्माण होण्याची शक्यता आहे. राजकीय पाठबळ नसेल तर एवढी मोठी हिंमत जी आहे ती हिंमत हे करू शकणार नाही. म्हणून रायफल मणिपूर रायफलच्या मुख्यालयावर ज्यावेळेस हल्ला झाला तर तो सिस्टमॅटिकली नियोजनपूर्वक हल्ला केला गेला असला असला पाहिजे, त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कारण जवळपास चाळीस हजार पोलीस, स्थानिक पोलीस त्या मणिपूरमध्ये तयार आहेत आणि सीमा सुरक्षा दल, सुरक्षा दलाचे जवळपास पन्नास हजार म्हणजे एक लाख दहा हजाराच्या आसपास, नव्वद हजार सॉरी नव्वद हजाराच्या आसपास सेना त्या ठिकाणी तैनात असताना हा संघर्ष जो आहे तो संघर्ष होताना दिसतो आहे. कशा कसं शक्य आहे या गोष्टी? यासाठी विचारपूर्वक, प्रयत्नपूर्वक प्रयत्न करावे लागतील. असे होणार नाही यासाठी काय काय उपाययोजना सुरक्षा दलांकडे नाही का? जे रे सुरक्षा दल आत्तापर्यंत देशाच्या सुरक्षेसाठी व्यवस्थित प्रयत्न करते आहे आणि मोठमोठे विषय जे आहेत, जम्मू काश्मीरसारखा विषय त्यांनी हँडल केलेला आहे, त्यांच्यासाठी हा दोन समाजातला संघर्ष एक छोटा विषय आहे आणि ते सहज कंट्रोल करू शकतात जोपर्यंत त्यांच्यावर विश्वास ठेवला जात नाही. मला असं वाटतं की सरकार जे आहे ते सरकार या संघर्ष जो निर्माण होतो आहे त्यासाठी सीमा सुरक्षा दलं जे आहे त्या सीमा सुरक्षा दलांना पूर्णपणे अधिकार देत नाही. जोपर्यंत त्यांना अधिकार पूर्णपणे दिले जात नाही तोपर्यंत हे प्रश्न सोडवण्यासाठी प्रश्न जो आहे तो संघर्ष असा चालत राहणार. मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंग एन बिरेन सिंग यांनीच यांच्यावरच जबाबदारी ढकलण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न होताना दिसतो आहे की हे सिस्टमॅटिकली संघर्ष दोन्ही समाजामध्ये संघर्ष होत राहावा अशा स्वरूपाचा प्रयत्न ते करत आहेत, अशा अशी व्यवस्था सांगता आहे. राजकीय इच्छाशक्ती जी आहे ते राजकीय इच्छाशक्ती किंवा आपलं पॉलिटिकल इंटरेस्ट साध्य करून घेण्यासाठी, राजकीय हित साध्य करून घेण्यासाठी अशा स्वरूपाचा संघर्ष या दोन्ही जमातीमध्ये सुरू केला जातो की काय, अशी स शंका जी आहे ती शंका येताना दिसत आहे की जोपर्यंत या दोन जमातीमध्ये संघर्ष जो आहे तो संघर्ष चर्चेच्या माध्यमातून सुटू शकतो. चर्चेसाठी काय एकत्र आणत नाही? चर्चेसाठी या सगळ्यांना एकत्र आणा आणि त्या ठिकाणी राजकीय नेते जे आहेत त्या राजकीय नेत्यांना पण एकत्र आणा, मग आपोआप हा प्रश्न सुटू शकतो. तिथले स्थानिक राजकीय नेते आणि केंद्र सरकारातले महत्त्वाचे राजकीय नेते हे जो जोपर्यंत त्या इश्यूमध्ये, त्या समस्येमध्ये इन्व्हॉल्व होत नाही तोपर्यंत हा सम संघर्ष जो आहे तो संघर्ष चालतच राहणार आहे. यासाठी पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी या समस्येमध्ये लक्ष घालावं लागेल असं मला वाटतं आहे. जे मागच्या वेळेस गृहमंत्री अमित शहा हे प्रत्यक्ष त्या <clears throat> मणिपूरमध्ये गेले आणि मणिपूरमधनं जे परत येत नाहीत, दिल्लीला परत येत नाहीत तोपर्यंत तिथे संघर्षाला सुरुवात झाली. आणि विशेष म्हणजे दोन राज्यातले पोलीस जे आहेत ते एक दुसऱ्यावर फायरिंग करत आहेत, म्हणजे याच्यासारखी वाईट परिस्थिती भारतामध्ये यापूर्वी कधीच नव्हती. दोन राज्यातले पोलीस एक दुसऱ्यांवर फायरिंग करत आहेत, दोन्हीही सुरक्षा व्यवस्थेसाठी या निर्माण केल्या गेलेल्या आहेत आणि हे फायरिंग करतायत, म्हणजे किती वाईट परिस्थिती याला म्हणता येईल. आणि हे सगळं जर का सोडवायचं असेल, ह्या समस्या जर सोडवायच्या असतील तर या समस्येसाठी एकमेव उपाय आहे आणि तो म्हणजे चर्चा, डायलॉग. हा डायलॉग त्यांच्यामध्ये झाला पाहिजे आणि यासाठी तिथल्या स्थानिकांना एकत्र गोळा केलं पाहिजे. जे काही संघर्षासाठी नेहमी संघर्षपूर्वक वातावरणात भूमिकेत असतात त्यांना आधी एकत्र आणलं पाहिजे आणि त्यांना चर्चेच्या माध्यमातून हा विषय कसा सुटू शकतो यासाठी प्रयत्न हा झाला तरच मणिपूरमध्ये शांतता निर्माण होऊ शकते, नाहीतर प्रश्न गंभीर होण्याची शक्यता आहे. भविष्यात या सुरक्षेविषयक समस्या ज्या आहेत त्या समस्या अधिक गंभीर होतील आणि मग जम्मू काश्मीरसारखी परिस्थिती ही निर्माण होण्यास वेळ लागणार नाही. हे राज्यकर्त्यांना, स्थानिक राज्यकर्त्यांना आणि केंद्र सरकारच्या राज्यकर्त्यांना पटवून द्यावं लागेल. जोपर्यंत हे असं संघर्ष जो आहे तो संघर्ष मिटवण्याचा प्रयत्न करणार नाही तोपर्यंत हा प्रश्न जो आहे तो गंभीर स्वरूप धारण करेल. थांबूया तिथे. नमस्कार.